मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
कानुबाई उत्सव 2025 कार्यकारिणी अध्यक्षपदी प्रकाश महाजन यांची सर्वानुमते निवड. खानदेश भागातील नागरिकांची कुलदैवत असलेले श्री कानुबाई उत्सव श्रावण महिन्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. खानदेश भागातील सर्व जाती धर्मातील नागरिक एकत्र येऊन सातपूर विभागामध्ये हा मोठा उत्सव साजरा करतात. यावर्षी कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी प्रकाश महाजन, कार्याध्यक्षपदी सौ अनिता नाना वाघ, उपाध्यक्षपदी सोमनाथ पाटील, गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे, सहखजिनदार श्रीपाद भदाने, सल्लागार राजू चौधरी, तर कार्यक्रमाच्या प्रसिद्धी प्रमुखपदी अविनाश पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. या निवडीची बैठक पपाया नर्सरी येथील मसाना झोन येथे खेळीमेळीच्या वातावरणात उत्साहात संपन्न झाली. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजू पाटील, भगवान पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश बोलकर, हेमंत सिरसाट, दिलीप नेरे, गुलाब माळी, संजय जाधव, समाधान देवरे, रवींद्र आहेरराव, मनीष सूर्यवंशी, अरुण घुगे, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी, सुरेश मोरे, संजय राजपूत, रवींद्र देवरे, दीपक बडगुजर, सोनगिरकर काका हे मार्गदर्शक म्हणून काम पाहणार आहेत. या मीटिंग प्रसंगी वसंत सोनवणे, प्रकाश महाजन, श्रीपाद भदाने, रवींद्र आहेरराव, दिलीप नेरे, नाना वाघ, नितीन पाटील, राजेंद्र चौधरी, हेमंत सिरसाट, राजीव भावसार, बाळासाहेब सोनगिरकर, विठोबा सूर्यवंशी, स्वप्नील पाटील, रवींद्र देवरे, अविनाश पाटील, अरुण घुगे, सतीश सूर्यवंशी, समाधान देवरे, कुलदीप सिंह रावल, संजय जाधव, गुलाब माळी, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, धीरज भाऊ शेळके, अनिल माळी, यमुना सिंग गिरासे, योगिता देशमुख, किरण देशमुख, सोमनाथ पाटील, दिनकर पाटील, कमलेश कोठावदे, चंद्रकांत येवला, प्रमोद नावरकर, दीपक देसले यांच्यासह खानदेश परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वसंमतीने निवड करण्यात आलेली आहे. त्यांचा आपण सर्वांच्या, सर्व कोर कमिटी, सर्व सदस्य आणि सर्व समाज बांधव यांच्या वतीने आपण त्यांचा एक छोटा आणि सत्कार ठेवून आपण आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. आज या ठिकाणी आपले या वर्षाचे कानबाई अध्यक्ष प्रकाश एकनाथ महाजन यांची निवड करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी सर्व समाज बांधव, सर्व 30-35 समाजाचे बांधव सर्व एकत्र आलेले आहे. त्याचप्रमाणे आपण सातपूर रहिवासी आहोत, आपले इथले राहणारे सुद्धा सर्व बांधव, समाज बांधव, सर्व मूळ सर्वांना आपण या कार्याच्यामध्ये सहभागी करणार आहोत. सर्वांना प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित करणार आहे. सर्वांना मिळून मिसळून आपण सर्वजण मिळून हा उत्सव साजरा करणार आहोत, अशी सर्वांना मी विनंती करतो.
आज आपण दरवर्षाप्रमाणे मागच्या वर्षापासून सातपूर पंचक्रोशीमध्ये खानदेशवासीय नागरिकांची कुलस्वामिनी कानबाई माता याचा उत्सव गेल्या वर्षापासून चालू केलेला आहे आणि तीच परंपरा अखंडित चालू ठेवण्यासाठी दुसऱ्या वर्षाचं नियोजन व कोर कमिटी व कार्यकारिणी आज सर्वानुमते सर्व कोर कमिटीने व कार्यकारिणी सदस्यांनी माझी अध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल सर्वांचं सर्वप्रथम आभार मानतो की तुम्ही.
2025 कानबाई उत्सवानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व कोर कमिटीचे सदस्य, तसेच या वर्षीचे कार्यकारिणी अध्यक्ष प्रकाशभाऊ महाजन, त्याचप्रमाणे माझ्या धर्मपत्नी अनिता वाघ यांना कार्याध्यक्षपदी निवड केली, त्याबद्दल मी सर्व कोर कमिटीचे आणि सामाजिक कार्यकर्त्यांचं मी खरोखर मनापासून स्वागत करतो. कारण खानदेशाचे कुलदैवत म्हणून या ठिकाणी आपण जो उत्सव साजरा करणार आहोत तो अतिसंमतीने या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही निवड झालेली आहे. मी सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद देतो आणि सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात आपण उत्सव साजरा करणार आहोत. धन्यवाद आणि उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचा या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्राची कुलदैवत आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने व खानदेशातली कुलदैवत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कानबाई माताच्या आशीर्वादाने आज 2025 कानबाई उत्सवाची जी मीटिंग पार पडली, या मीटिंगमध्ये मला निवड समितीने उपाध्यक्षपदी मान दिला. मी त्यांचं आभार मानतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या भागातील, राजकीय असतील, सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, सगळ्या भागातील जेवढेही आज मिटिंग करता लोक आले त्यांचाही मी आभार मानतो. आणि येणारा जो कानबाई उत्सव आहे, या उत्सवानिमित्त पूर्ण सातपूरवासियांना मी निमंत्रित करतो, आमंत्रण देतो की त्यांनी मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी व्हावं व
नमस्कार, खानदेश सुप्रभात न्यूज संपादक अविनाश पाटील. आज खानदेशवासिनी कानुबाई मातेचा हा जो उत्सव पाठीमागील वर्षात एक प्रथम वर्ष साजरा झाला आणि आता द्वितीय वर्षाची ही मीटिंग होती. याच्यात सर्व उत्सव समितीची बैठक झाली, त्याच्यात उत्सव समितीची कार्यकारिणी जाहीर झाली. या निमित्ताने आज या द्वितीय वर्षाच्या कानुबाई माता उत्सव समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोर कमिटी, सर्व सन्मान्य सदस्य यांच्या वतीने, सर्व समाज बांधवांच्या वतीने माझी मीडियाच्या या प्रसिद्धी प्रमुखपदी निवड करण्यात आली. त्याबद्दल मी सर्व मंडळाचं, समितीचं आभार मानतो. धन्यवाद.
वेळोवेळी आपल्याला हे केलं. तसंच आज आपण ह्या निमित्ताने प्रसिद्ध प्रमुख म्हणून अविनाश पाटील यांची निवड केलेली आहे. तर त्यांचे मी स्वागत करतो आणि सर्व प्रिंट मीडिया असतील सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.